जेवढं तुमचं मत बटन दाबून तुम्ही मला देणार आहात ते जेवढं महत्त्वाचं आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त तुमचं वैचारिक मत महत्त्वाचं आहे, तुमचे विचार महत्त्वाचे आहेत. केवळ उदयनराजेंना निवडून दिलं म्हणजे तुमची जबाबदारी संपली असं समजू नका. मी एकटं काय करणार आहे, तुमच्यासारखाच एक माणूस आहे. पण जेव्हा आपण एक टीम म्हणून काम करतो, तुमच्या सूचना महत्त्वाच्या आहेत माझ्याकरता, कारण की तुम्ही ज्या ज्या भागात राहता तुमचे तिथं तुम तिथल्या अडचणी तुम्हाला माहीत आहे, तिथं आपण काय डेव्हलपमेंट केली पाहिजे हे तुम्ही मला सांगितलं तर तिथं त्या वेगाने त्या त्या ठिकाणी वे आपण डेव्हलपमेंट करू. त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या या संपूर्ण शहराबद्दल काय तुमचे म्हणजे म्हणजे कल्पना आहेत त्या तुम्ही सांगितल्या पाहिजे. एकत्र टीम म्हणून आपण काम करू.